दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
हॅलो.
सुप्रियाताई बोलणार आहेत.
हां.
हॅलो, हां नमस्कार, सुप्रिया सुळे बोलते.
हां, नमस्कार ताई.
नमस्कार. आपला तुतारीवाला माणूस पोचला का नाही गावात?
नाही मॅ ताई.
अरे माझं चिन्ह आहे आता तुतारीवाला माणूस.
हां हां.
पक्षाचं चिन्ह पोचलं का नाही तुम्हाला?
आहे ते तुतारीचं आहे, पण ताई आम्ही वहिनींचं काम करतोय, दादांचं.
अहो करा, पण माझे मतदार आहात ना तुम्ही.
आहे.
माझं कर्तव्य आहे ना, तुम्ही कोणाचा? अहो ही लोकशाही आहे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.